नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी पांडुरंग चव्हाण. आज आपण द्राक्षे खाण्याचे फायदे बघणार आहोत. द्राक्षामध्ये व्हिटॅमिन ए भरपूर असल्यामुळे डोळ्याच्या आरोग्यास चांगले आहे. त्यामुळे नजर सुधारते, डोळ्याखालील काळा भाग आणि त्वचावरील सुरकुत्या कमी करतात. द्राक्षे खाल्ल्यामुळे एकाग्रता आणि स्मरणशक्ती वाढते. तसेच मायग्रेनवरही द्राक्षे परिणामकारक आहे. द्राक्षामध्ये शुगर, ऑर्गॅनिक ॲसिड आणि पोलिओस असल्यामुळे पोटाचे आरोग्य सुधारते, पचनास मदत होते, अपचन आणि जळजळ कमी करते. काळ्या द्राक्षामध्ये रेवेस्ट्रॉल असल्यामुळे ते शरीरात इन्सुलिनचे प्रमाण वाढवते. त्यामुळे शुगर कंट्रोलमध्ये राहण्यास मदत होते. सायटोकेमिकल्स आणि कमी कोलेस्ट्रॉल पातळीने हृदयाचे आरोग्य चांगले राखते, हार्ट अटॅकचा धोका कमी करतो. तसेच द्राक्षे बॅक्टेरिया आणि फंगस मारून इन्फेक्शन कमी करतात आणि द्राक्षामध्ये असलेल्या अँटीऑक्सिडंटमुळे शरीरातील टॉक्झिन्स पदार्थ बाहेर काढून वजन कमी करण्यास मदत होते. द्राक्षामध्ये व्हिटॅमिन ई असल्यामुळे केस गळणे थांबते आणि केस मुलायम आणि मजबूत होतात. तसेच द्राक्षामध्ये व्हिटॅमिन सी असल्यामुळे शरीराची प्रतिकारशक्ती आणखी मजबूत होते. त्यामुळे द्राक्ष खा, निरोगी राहा आणि कष्टाळू शेतकऱ्यांचा द्राक्ष हंगाम गोड करा, हीच सर्वांना विनंती. धन्यवाद.